मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा रे. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा रे. मराठी मातीची तोच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
आज माझे वडील संतोषभाऊ चौधरी यांचं तिकीट फायनल झालेलं आहे. 20 वर्षाच्या खडतर प्रवासानंतर आज संतोष भाऊंना शरदचंद्रजी पवारांनी इतका मोठा आशीर्वाद दिलेला आहे आणि त्या आशीर्वादाला आमचे सर्व कार्यकर्ते मोठ्या मोठ्या जोमाने काम करून काम करून संतोष भाऊंना खासदार बनवून दाखवतील, हा विश्वास माझा आहे आणि प्रत्येक युवकाचा आहे.
अब की बार संतोष भाऊ खासदार. गेल्या अनेक दिवसापासून रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पार्टी आणि महाविकास आघाडीचं तिकीट कोणाला मिळेल यावर चर्चा सुरू होती आणि आज त्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. संतोष भाऊ चौधरी यांना रावेर लोकसभेचं महाविकास आघाडीचं तिकीट मिळालेलं आहे आणि आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने मी ग्वाही देतो, प्रत्येक रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे जिथे आमच्या शाखा आहे त्या सर्व शाखेंना भेटी देऊन आम्ही संतोष भाऊ जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्व सर्व शिवसैनिक प्रयत्न करू आणि संतोष भाऊला यावेळेस नक्कीच खासदार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्सीखेच चालू होती, काय सांगाल?
खरं तर एक आनंदाची बातमी आहे की माझे वडील संतोषभाऊ चौधरी यांना पवार साहेब गटांकडनं, शरद पवार साहेब गटांकडनं खासदारकीचं तिकीट हे निश्चित झालेलं आहे आणि मी सर्व पूर्ण रावेर लोकसभा वासियांचे आतापासूनच हात जोडून विनंती करतो की प्रचंड मतांनी आणि वडीलधारी मंडळी जी आहे सोबत आहे, दीपक भाऊ, मुनवर अंकल वगैरे सर्व पूर्ण टीम, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सर्व टीम, सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लागेल आणि खूप परिश्रम घेऊन आपल्याला ही निवडणूक कुठल्याही पद्धतीत निवडून आणायची आहे, इतकी सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
आजच्या ह्या खासदारकीबद्दल आम्ही जे सांगणार आहे, आज 15 वर्ष झाले आमच्या हातून जे सत्ता गेलेली होती ते याच्यासाठी गेली होती की ते राखीव जागा झाली म्हणून हे जे लोक आहे हे राखीव जागेमुळे हे त्या जागेवरती निवडून आले होते. आतापर्यंत आमच्याकडे काही नव्हतं, पण आज जे आहे आज आमचा विजय आहे आणि हा विजय होणारच आहे. म्हणून मी संतोष भाऊ चौधरी यांना आताच अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. ते जास्तीच्या मतांनी निवडून येतील हे माझं स्वतःचं मत काय, पूर्ण भुसावळ शहराचं मत आहे.
संतोषभाऊ चौधरी यांचे अभिनंदन करतो की इंडिया गठबंधनच्या माध्यमातून महाविकास आघाडीतर्फे आज त्यांना रावेर लोकसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर झालं. म्हणजे आज खरा न्याय हा रावेर मतदारसंघाला मिळालेला आहे असं या ठिकाणी मी गृहीत धरतो. आणि संतोषभाऊ चौधरी यांची सीट फिक्स आहे, ते खासदार झाले म्हणून समजा. संतोष भाऊ तुम आगे बढो.
आज 15 वर्षानंतर, तब्बल 15 वर्षानंतर आमचा राजा वनवासातनं राजकारणात परत येतोय आणि या ठिकाणी पूर्ण भुसावळ शहरामध्ये व भुसावळ तालुक्यामध्ये नव्हे तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये एक आनंदाची लाट आमच्यापर्यंत पोहोचली आहे. सगळे लोक आम्हाला फोन लावून एकच सांगतायत की भाऊंना काही करून तिकीट फायनल करायला सांगा, कारण की तिकीट फायनल झालं तर प्रत्येक व्यक्ती आजची ही जी लढाई आहे ही बेरोजगारीबद्दल, वाढत्या महागाईबद्दल आणि गोरगरीब जनतेवर आजच्या तारखेत जी वेळ आली आहे त्या सगळ्या गोष्टीचा लढा म्हणजे एकच नाव पर्यायी सगळ्यांना जे दिसतं रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये ते फक्त संतोष भाऊ चौधरी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.